पूर्वी कोकण व देश यांना जोडणाऱ्या घाटमार्गावर लक्ष ठेवण्यासाठी सह्याद्रीतील घाटवाटांवर गडकोटांची निर्मिती झाली. या गडकोटांमुळे हे घाटमार्ग व्यापारासाठी सुरक्षित झाले. कित्येक राजवटींनी या गडकोटांचा आश्रय घेत कोकण व देशात आपला अंमल बसवला. रायगड जिल्ह्यात उतरणाऱ्या सवाष्णी घाटावर नजर ठेवण्यासाठी असाच एक बळकट किल्ला बांधण्यात आला. या गडाच्या आसमंतात घाटमाथ्यावरती कोरीगड आणि घनगडासारखे किल्ले तर कोकणात सरसगडासारखा किल्ला असल्याने या गडाचे स्थान भौगोलिकदृष्ट्या कायमच महत्त्वपूर्ण राहिले. शिवकाळात कोकणातील महत्त्वाच्या गडांपैकी एक असलेला हा गड म्हणजे किल्ले सुधागड. आज आपण त्यालाच भेट द्यायला चाललो आहोत. किल्ले सुधागडास भेट देण्यासाठी आपणास अष्टविनायकांपैकी एक असलेला पाली गाव गाठवा गाठावे लागते. या पाली गावाच्या कुशीत घेऊन सुधागडाचा सोबती असलेला सरसगड किल्ला उभा आहे. पाली गावातून पुढे भिरा रोडवरती सुधागडाच्या पायथ्याशी असलेले ठाकूरवाडी या छोट्या वस्तीजवळ आपण येऊन पोचतो. पालीचा बल्लाळेश्वर गणपती हा अष्टविनायकांपैकी एक. दुर्गेचा पुत्र दुर्गावर राही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पायी, बालभक्ताला लागे तुझी आसरा, हे बल्लाळेश्वराचं गाणं आपण आजवर कित्येक वेळा ऐकलंय. या बल्लाळेश्वराचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची पालीला कायमच झुंबड उडत असते. यातील बहुतांश लोकांना पाली गावाला आपल्या कवेत घेऊन उभा असलेला एक ऐतिहासिक दुर्गाची माहितीच नसते. हजारो वर्षाचा इतिहास असलेल्या या दुर्गरूपी वारसा इतक्या गर्दीच्या ठिकाणी असूनही कैक वर्ष फक्त ऊन वारा पावसाच्या हवाली आहे. एकतर हा दुर्ग पाली गावाच्या जवळ आहे, शिवाय दुर्गाला आवश्यक असणारी सर्व बलस्थानं या गडावरती आहेत. त्यात सुधागडावरती देखील कातळ कोरीव पायऱ्या, चिलखती बुरुज, तिरी तिहेरी तटबंद तटबंदीची रचना, कातळ कोरीव प्रवेशद्वार, खांबटाकी, धान्य कोठार, पडके वाडे, तलाव, मंदिरं, पुरातन शिल्प, द्वारशिल्प, भुयार, गुहा, माची, बालेकिल्ला, सपाट जमीन असे अनेकविध दुर्ग वैशिष्ट्य आपणास या दोन्ही गडांवरती आढळून येतात. त्यामुळे दुर्गभटक्यांसाठी पाली देवस्थानासोबत या दोन्ही गडांची भेट एक मेजवानीच ठरते. कातळ कोरीव अवशेषांनी सजलेल्या या सर्वांग सुंदर गड म्हणजे किल्ले सरसगड आणि सुधागड होय. हजारो वर्षाचा इतिहास असलेल्या हा गड नावाप्रमाणेच सरसगड आहे. परंतु आज आपण सरसगडा पाली गावातून पुढे असलेल्या भिरा रोडवरील सुधागडाच्या पायथ्याशी असलेल्या ठाकूरवाडी या गावात येऊन पोहोचायचं आहे आणि सुधागडाला भेट द्यायची. या वस्तीतून ठळक पायवाटेने शाळेच्या पाठीमागून आपण गडाकडे निघायचे. सध्या सुधागडावरती पर्यटकांची
चार पाच तर टेम्पो ट्रॅव्हलरच आहे.
ती ती मोठी बस होती तिकडे ती.
तेच आता वेगळंच एक. हा भारी शूटर आहे हा. सांग कुठल्या गडावर आलाय,
Sudhagad.
काय खास आहे सुधागडला आज? काय अचानक प्लॅन ठरवलं होतं? हा
Unexpected plan.
काय मुकुल बोल, पार्टी करून आलाय.
Good morning.
Atharva
बोला, काय बोलू?
काय प्लॅन, कसं काय सुधागडाचा प्लॅन कसा झाला?
तसं तर दोन आठवड्या आधीच जायचं होतं, पण तेव्हा देवाला नव्हतं पाहिजे की आम्ही जावं.
हां कसं काय तेव्हा टू व्हीलरवर चालले होते का?
हो,
मग पावसाने घेरलं,
घेरलं आणि घेतलं. काय सांगू आता.
मग आता कसं आले आज?
आज आज देवाच्याच कृपानी चांगला शूटर ड्रायव्हर भेटलाय. रामची कृपा आणलंय त्यांनी.
पण मुक्काम नाही केला गडावर आपण, मुक्काम करायला पाहिजे. समोर गड आहे.
आणि गिर्यारोहकांची गर्दी देखील वाढत आहे.
कोण?
त्यामुळे गडावरती जाणारी पायवाट तशी मळलेली. सुधागडाची एक डोंगरसोंड ठाकूरवाडी गावाकडे उतरलेली आहे. वस्ती पार करून आपण या डोंगरसोंडेला भिडायचं आणि सुरुवातीची एक छोटी चढण पार करून आपण गडावर जाणाऱ्या बसविलेल्या एका लोखंडी जिन्याजवळ येऊन पोचतो. हा लोखंडी जिना मात्र थोडासा वर चढताना तो हलत असतो. पुरातत्व खात्याकडे हा दुर्ग असल्यामुळे आणि वन खात्याकडे याची डागडुजीचे काम असल्यामुळे वन खात्याने या लोखंडी जिन्याची डागडुजी केली पाहिजे, नाहीतर एखादा मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे.
हा लोखंडी जिना पार केल्यावरती आपणास काही कातळ कोरीव पायऱ्या दिसून येतात. पुढे आपणास अजून एक मोठा लोखंडी जिना लागतो. हा जिना पार करून आपण गडाच्या माथ्यावरती येऊन पोहोचतो. वाटेत गडाचे चिलखती बुरुज आपले लक्ष वेधून घेतात. गडाचा कातळ उजवीकडे ठेवत पुढे जाणाऱ्या पायवाटेने आपण काही वेळातच गडाच्या प्रवेशद्वाराजवळील नुकत्याच बांधलेल्या पायरी मार्गाजवळ येऊन पोहोचतो. डावीकडे सरळसोट कडा, उजवीकडे प्रवेशद्वाराजवळ अजून एक चिलखती बुरुज व मध्ये गडावरती जाणारा अरुंद मार्ग अशी संरक्षणदृष्ट्या चोख रचना गड प्रवेशाच्या ठिकाणी केलेली आहे.
हा चढ. चला जा मुकुल पुढं.
काय पुढे गेला बघा, आयुष पुढे गेला आणि आपण मागे. इकडे बुरुजावर जाऊन जायचं का? बुरुज आहे इकडं. अय आयु आपला अथर्व.
सद्यस्थितीत प्रवेशद्वाराच्या फक्त खाणाखुणाच आपणास पाहावयास मिळतात. येथून वर आल्यावर आपण प्रवेशद्वाराच्या उजवीकडे असलेल्या चिलखती बुरुजाजवळ येऊन पोहोचतो. हा चिलखती बुरुज भला मोठा असून त्याचा पाया कातळ उभा तासून तयार केलेला आहे. हा चिलखती बुरुजावर उतरण्यासाठी एक दगडी जिना आहे. आपण त्या दगडी जिन्याने बुरुजाच्या संरक्षणासाठी असलेल्या चिलखतात उतरतो. या
अब्बा बाबा, पाल बघ इथं कसली होय.
पाणी आम्ही नाही
अरे खाली पण पाणीच पाणी.
पाणी आणि पाणी भेटलं शक्य आहे का?
डोक्याला लागल, डोक्याला लागल.
पाणी माझ्या अंगावर नको येऊ.
अरे अरे एवढं काही नाहीये. पाय पुढे टाक, हात पुढे टाक. चिखल आहे खाली आता व्यवस्थित. कसं आहे चिलखती बुरुज? मग काय?
चिलखती बुरुजाकडे पाहून आपण पुढे गडावरती जाणाऱ्या मुख्य वाटेकडे न जाता या बुरुजापासून उजवीकडे वळायचे. पुढे आपणास लगेचच पायथ्यापासून खुणावणारा चिलखती बांधणीचा दुसरा भक्कम बांधकाम असलेला बुरुज लागतो. प्रवेशद्वाराजवळचे हे दोन्ही चिलखती बुरुज पाहून गडमाथ्यावरती जाण्यापूर्वी आपण प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूवरील वाटेने थोड्या अंतरावर असलेले पाण्याचे टाके गाठायचे. या टाक्यातील थंडगार पाण्याचा आस्वाद घेऊन आपण येथे क्षणभर विश्रांती घ्यायची. या टाक्यांच्या पुढ्यातून प्रवेशद्वाराजवळील चिलखती बुरुजाचे खूप सुंदर दर्शन होते. प्रवेशद्वाराजवळचे हे पाण्याचे टाके पाहून पुढे एक चढण पार करून आपण गडमाथ्यावरती दाखल होतो.
व्यवस्थित थांबा इथं. भारी आला आत्ताचा. हळू ए ए, त्यांचं दुकानच पाडून टाकशील तू.
नको लागायचे झटका तरी चालेल.
मुक्कामाचा विषय त्याचा.
सुधागडाला विस्तीर्ण सपाटीचा गडमाथा लाभलेला आहे. हा गडमाथ्यावरून समोरील तैलबैला या जोडभिंतीचे, घनगड किल्ल्याचे आणि पश्चिमेकडील सरसगड किल्ल्याचे सुंदर दर्शन होते. पण सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे ते आपल्याला काहीसे झाले नाही.
पत्र्या काढायचा विषय, टेंट लावलेला आहे.
मळलेल्या पायवाटेने पुढे गेल्यावरती आपण तळ्याच्या काठावरील महादेवाच्या मंदिराजवळ येऊन पोहोचतो. या छोटीखानी मंदिरात शिवलिंग, गणपतीची सुबक मूर्ती, स्थानिक देव आणि एक नंदी आहे. या महादेवाच्या मंदिराजवळ पाण्याचे एक विस्तृत तळ आहे. याला कमळ तळे म्हणतात. या तळ्याच्या पाठीमागे महादेवाचे आणखून आणखीन एक छोटेसे मंदिर आहे. त्या मंदिरात सुद्धा शिवलिंग, गणेश शिल्प व स्थानिक देव व एक नंदी आहे. हे दुसरे महादेवाचे मंदिर पाहून आपण परत मूळ वाटेकडेच यायचे. येथून समोर जाताना आपणास कित्येक भग्न वास्तूंच्या ज्योती आणि वाड्यांचे अवशेष दिसून येतात. पुढे डावीकडे छप्पर नसलेली एक दरवाजाची कमान शिल्लक असलेली एक प्रशस्त वास्तू आपल्या नजरेस पडते. ही वास्तू पाहून आपण पुढे गेल्यावर एक वाट डावीकडे ओंबळे नावाच्या बुरुजाकडे जाते. एक वाट सरळ भोरच्या पंतसचिवांच्या वाड्याकडे जाते, तर एक वाट उजवीकडे गड उतारावरती असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्याजवळ जाते. आपण आधी उजवीकडे थोडं खाली उतरून पाण्याच्या टाक्याजवळ यायचे. या ठिकाणी पाण्याचे तीन कातळ कोरीव टाकी आहे. सुधागडावर आपल्याला अजून बऱ्यापैकी भटकंती करायची असल्याने आपण या ठिकाणी क्षणभर विश्रांती घेऊन टाक्यातील थंडगार पाण्याचा आस्वाद घ्यायचा. आपल्याजवळील पाण्याच्या बॉटल याच ठिकाणी भरून घेऊन आपण परत आल्यामार्गे गडमाथा गाठायचा. मुख्य वाटेने पुढे गेल्यावर आपण गर्द झाडीत असलेल्या भोरच्या पंतसचिवांच्या वाड्याजवळ येऊन पोहोचतो. एकेकाळी सुधागडाचे वैभव असलेल्या या वास्तूची आज मितीस पूर्ण.
चला. हो.
रया गेलेली आहे. तरीही बऱ्यापैकी शिल्लक असलेल्या बांधकामामुळे पूर्वी हा वाडा किती सुंदर असेल याची आपणास कल्पना येते.
वाडा आहे ना इथं.
गडावरती मुक्काम करायचा झाल्यास हे ठिकाण एकदम योग्य आहे. वाड्यात दगडी भांडी, उखळ, पाणी साठवायची भांडे, तोफेचे एक भाग अशा कितीतरी गोष्टी आपणास पाहावयास मिळतात. या वाड्याच्या जवळच महादेवाचे आणखी एक मंदिर आहे. हे पाहून आपण डावीकडील ओंबळे बुरुज पाहून यायचा. हा बुरुज पाहून आल्यावरती आपण गडदेवता भोराई देवीच्या मंदिराकडे आपला मोर्चा वळवायचा. पंतसचिवांच्या वाड्यापासून भोराई मंदिराकडे जाताना डावीकडे एक वाट खाली उतरलेली दिसते. आपण आधी त्या वाटेने खाली उतरायचे. काही वेळातच आपणास सुधागडाच्या बऱ्यापैकी शाबूत असलेल्या तटबंदीचे दर्शन होते. तटबंदीच्या अलीकडेच पाण्याचे एक छोटे कोरडे टाके आहे.
भारी आहे.
ते पाहून आपण तटबंदीवर येऊन पोचतो.
तटबंदीच आहे का ती? चोर दरवाजा कुठे गेला?
तटबंदीच्या आत उतरण्यासाठी येथे एक दगडी जिना आहे. तो उतरून खाली गेलो की आपण सुधागडाच्या चोर दरवाजाजवळ येऊन पोचतो.
हा, तटबंदीच आहे.
शत्रूला थांग पत्ता लागणार नाही अशा ठिकाणी शिवाजी महाराजांनी हा चोर दरवाजा बांधून काढायला सांगितला. चोर दरवाजातून खाली उतरण्यासाठी दगडी जिना आहे. आपण या चोर दरवाजामार्गे जिन्यातून खाली उतरून बाहेर आलो की आपणास तटबंदीची भव्यता दिसून येते. सुधागडाच्या भेटीत हा चोर दरवाजा प्रत्येक दुर्गप्रेमीने निश्चित पाहावा असाच आहे. सर्वांना सुधागडाला तटबंदी नसेल असेच वाटते, परंतु तटबंदी सुधागडाची दिसून येत नाही आणि ती बऱ्यापैकी सर्व बाजूंनी बांधली गेलेली आहे. चोर दरवाजा पाहून आपण आल्या मार्गाने परत फिरायचे व भोराई देवीच्या मंदिराकडे जाताना एक वाट सरळ मंदिराकडे जाते तर दुसरी वाट गडाकडील टकमक टोकाकडे जाते. आपण आधी उजवीकडे टकमक टोकाकडे मार्गस्थ व्हायचे. सुरुवातीला आपणास दारू कोठाराचे भग्नावशेष दिसून येतात. पूर्वी काही वेळात आपण सुधागडाच्या टकमक टोकावरती येऊन पोहोचतो. रायगडाप्रमाणे हा या टकमक टोकावरती सुद्धा आपणास आपण वाऱ्याचा भन्नाट झोत अनुभवू शकतो. हे ठिकाण पाहून आपण परत माघारी फिरायचे. भोराई मंदिराकडे जाताना सुरुवातीला वाटेत आपणास गंजा गजांतलक्ष्मीचे शिल्प दिसते. ते पाहून आणि या गजांतलक्ष्मी कुलदेवतेचे दर्शन घेऊन भोराई मंदिराजवळ येऊन पोहोचतो. भोराई मंदिरासमोर गजशिल्प, गरुड शिल्प असलेली एक सुंदर दीपमाळ दिसते. या मंदिर परिसरात आपणास कित्येक विरघळी समाधी शिल्प दिसून येतात. भोराई मंदिराच्या समोरच मारुतीचे एक छोटेखानी मंदिर देखील आहे. या
शूटिंग चालतं का?
या.
शूटिंग चालेल ना?
हो, आमची पण हे आहे, आम्ही स्थानिक पुजारी आहे आणि कसं लोकांची जेवणाची राहण्याची व्यवस्था आपण इथे करतो.
बर बर.
रंबा देवता नमः. इच्छित कामना सिद्ध्यर्थम प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि नमस्करोमि. या देवीचं नाव भोराई देवी आहे.
हो.
या तालुक्यातील सुधागड तालुक्याचं कुलस्वामिनी म्हणजे कुलदेवता आहे, म्हणजे तालुक्याची देवी आहे. इथे येणाऱ्या लोकांना जेवणाची राहण्याची ही व्यवस्था आम्ही इथे गडावर करत असतो. इथे जेवण आम्ही म्हणजे चुलीवरचं जेवण, केळीच्या पानात छानपैकी दोन भात भात दोन भाकरी, डाळ, भाजी असं लोणचं पापड असं देत असतो.
कुठं मंदिरातच?
हा ती राजवाड्यामध्ये पलीकडे वाडा हां.
आपण तर सचिवांचा वाडा. तुम
त्यानंतर माझा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सोळा पासष्ट एकोणनव्वद, दुसरा आहे ऐंशी दहा पंचावन्न त्र्याऐंशी पासष्ट आणि तिसरा आहे ब्याण्णव त्र्याहत्तर छत्तीस ब्याण्णव सत्तर. याच्यावर संपर्क सांगाल जर गाईड म्हणून सगळी गडावरची माहिती आणि इतर कामं सगळी म्हणजे राहण्याची जेवणाची व्यवस्था आपण गडावर करतो.
तुमचं नाव सांगा बरं.
हा, माझं नाव संतोष खंडागळे, संतोष गोपाळ खंडागळे. त्या भोराई देवीचा वंशपरंपरागत पुजारी आम्ही आहोत.
बरं.
मंदिरात शाश्वत उत्पन्न असल्यामुळे येणाऱ्या लोकांना जेवणाची राहण्याची व्यवस्था आपण करतो. गडावर संपूर्ण व्हेज असतं. जर कोणाला लागलं तर ट्रेक संपल्यानंतर आम्ही खाली नॉनव्हेजची व्यवस्था करतो.
नॉनव्हेजची व्यवस्था करतो.
रंबा देवता नमः. इच्छित कामना सिद्ध्यर्थं प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि नमस्करोमि. आता सगळं बघितलं ना, मंदिर आहे ना, तिथे तुम्हाला मॅगी वगैरे बनवता येईल. काहीतरी आहे मुलं वगैरे ते बनवा छानपैकी.
वरती समाधी आहेत सगळे.
खाली बघा.
परिसरात आपणास कित्येक विरगळी समाधी शिल्प दिसून येतात. भोराई मंदिराच्या समोरच मारुतीचे एक छोटेखानी मंदिर देखील आहे. याच ठिकाणी गड पायथ्याचे धोंडसे गावाकडे उतरणारी पायवाट आहे. आपण जरी ठाकूरवाडी म्हणजे पाश्चापूर मार्गे गडावर आलो असलो तरी गडावर येणाऱ्या मूळ राजमार्ग हा धोंडसे गावातून होता. त्यामुळे याच मार्गावर सुधागडाचा प्रचंड देखणा असा महादरवाजा आहे. तो पाहण्यासाठी आपण गर्द झाडीतून धोंडसे गावाकडे जाणाऱ्या वाटेकडे मार्गक्रमण करायचे. भोराई मंदिरापासून साधारण दहा मिनिटात आपण सुधागडाच्या महादरवाजात येऊन दाखल होतो. दोन बुलंद बुलंद दरवाजांच्या बेचक्यात लपवलेला हा गोमुखी बांधणीचा महादरवाजा सुधागडाचे मुख्य आकर्षण आहे. रायगडाच्या महादरवाजाच्या सारखीच या दरवाजाची भव्य दिव्य बांधणी आहे. शरभ शिल्प, फुलांचे शिल्प असलेला हा दरवाजा पाहून मन प्रसन्न होते. प्रवेशद्वाराच्या आत पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. धोंडसे गावातून सुधागडावरती येण्यासाठी साधारण दोन तास लागतात. या वाटेवरती तानाजी टाके व दरवाजाचे काही अवशेष दिसून येतात. अशा रीतीने आपली सुधागडासारख्या बलदंड किल्ल्याची भटकंती पूर्ण होते.
थांबेल आता पाऊस, मोकळं झालंय. चल मुकुल, तू पण जा दरवाजाच्या आतमध्ये.
इतिहास पाहायला गेला तर पंधराव्या शतकाच्या अखेरीस बहामनी काळात सुधागडचा उल्लेख भोरप असा येतो. बुऱ्हान निजामशहाचा मृत्यूसमयी त्याच्या ताब्यात असलेल्या अठ्ठावन्न किल्ल्यांपैकी अठ्ठावन्न किल्ल्यांपैकी भोरपगडाचा समावेश त्या अठ्ठावन्न किल्ल्यात होता. निजामशहाच्या अस्तानंतर गडाचा ताबा आदिलशहाकडे गेला. पुढे महाराजांनी भोरपगड जिंकून घेतला व त्याचे नाव सुधागड असे केले. शिवकाळात नारो मुकुंद यांच्याकडे गडाची सबनीशी होती. सोळाशे एकाहत्तर बहात्तरमध्ये सुधागडाच्या डागडुजीकरता महाराजांनी पाच हजार ओणांची तरतूद केली होती. संभाजी महाराजांच्या काळात औरंगजेबाविरुद्ध बंड केलेला मुघल शहेजादा मुहम्मद अकबर हा सुधागडाच्या पायथ्याशी मुक्कामाला होता. या शहाजादा अकबराच्या वास्तव्यामुळे सुधागडाच्या पायथ्याशी असलेले औंढे गाव पुढे पाच्छापूर म्हणून ओळखले जाऊ लागले. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा गड मुघलांच्या ताब्यात गेला. सन सोळाशे चौऱ्याण्णवमध्ये शंकराजी नारायण सचिव यांच्या पदरी असलेल्या संभाजी हैबतराव देशमुख याने माळ लावून सुधागड जिंकून घेतला. त्याच्या या कामगिरीबद्दल सचिवांनी त्याला मौजे कान्हवली हे गाव इनाम दिले. जेथे जेधे शकावलीनुसार नोव्हेंबर सोळाशे पंच्याण्णव दरम्यान कोरीगडावरती मुघलांनी हल्ला केल्यानंतर कोरीगडावरील कबिले सुधागडाच्या आश्रयाला गेले होते. किल्ले कोरी कोरी गडावरती राजश्री त्रिंबकपंत मुतालिक होते. त्या समागमे राजश्री यादव सामराज व राजश्री महादजी बाजी होते. ते समयी रायाजी बहुळकर यांच्या हाते भेद करून जुन्नरकर बेग मोगलाकडील येऊन किल्ला सिड्या माळा लावून घेतला. यादव सामराज व महादजी बाजी कबिले पश्चिम दरवाजे याने घेऊन भोरपेस गेले. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर सुधागड शंकराजी नारायण सचिव यांच्या ताब्यात आला. गडावरील भोराई देवी ही सचिवांची कुलदेवता होती. इंग्रजांच्या काळात हा गड भोर संस्थानाच्या ताब्यात राहिला. भोराई देवीचे नित्य पूज पूजेसाठी व नवरात्र महोत्सवासाठी भोर संस्थानाकडून त्यावेळी भरपूर पैसे खर्च केले जात. एकोणावीसशे पंचेचाळीसच्या सुमारास भोर संस्थानातर्फे सुधागडावरती एक हवालदार, एक सरनाईक, एक कारकून, एक स्वयंपाकी, एक गुरव, एक हरकाम्या व सहा ते सात शिपाई इतकी लोक होती.
किल्ले रायगड आणि सुधागड यांच्यामध्ये बरेचसे साधर्म्य आहे. दोघेही दुर्गम सह्याद्रीच्या मुख्य रांगेपासून थोडेसे विलग स्वतंत्र आहेत. दोघांच्या चोहोबाजूंनी सरळसोट कातळकडे आहेत. त्यामुळे दोन्ही किल्ल्यांवरती गडावरती प्रवेश करणाऱ्या वाटेवरती संरक्षणाच्या दृष्टीने गरजेपुरती तटबंदी बांधलेली आहे. किल्ले रायगड आणि सुधागडाचा महादरवाजा सुद्धा एकसारखाच आहे. दोन्ही किल्ल्यांना विस्तीर्ण सपाटी असलेला गडमाथा लाभलेला आहे. फंदफितुरी करणाऱ्या दहशत बसलेला दहशत बसेल असे टकमक टोक दोन्ही गडांवरती आहे. चिलखती बुरुज व संकटसमयी गडाबाहेर पडण्यासाठीचा चोर दरवाजा दोन्ही गडावरती आहे. रायगडाच्या शिरकाईप्रमाणे सुधागडाची भोराई ही गडदेवता आहे. रायगड हा राजधानीचा गड निवडण्यापूर्वी महाराजांनी सुधागड सुद्धा राजधानीचा सुधागडाची सुद्धा राजधानीसाठी विचार केला होता. परंतु सुधागडाचा सुधागडावरती रायगडाच्या तुलनेत पाण्याच्या टाक्यांची संख्या मर्यादित असल्याने, शिवाय महाड बंदराच्या जवळ मोक्याच्या ठिकाणी रायगडचे स्थान असल्याने दोघांच्या तुलनेत रायगड सरस ठरला आणि रायगड राजधानीचा किल्ला झाला. अशाप्रमाणे सुधागडाची बांधणी करून शिवरायांनी रायगडासोबतच या किल्ल्याचा राजधानीचा किल्ला म्हणून विचार केला होता. त्यामुळेच या गडाला आपण एकदा नक्की भेट द्यायला हवी आणि या गडावरील राजधानीप्रमाणे बांधलेले अवशेष आणि वास्तूंचा एकदा मागोवा नक्कीच घ्यायला हवा.